いいですよ。 अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी चौदाशे वाजता एम आय डी सी येथील एका वेट हाऊसमध्ये एम आय डी सी पोलीस स्टेशन अंतर्गत गुटख्याची धाड टाकण्यात ता आली होती ज्यामध्ये तीन करोड पाच लाखाचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे ज्यामध्ये गुडक्याचा मुद्देमाल त्याचबरोबर वाहतूकसाठी वापरण्यात येणारे वाहन व गुटख्याच्या पॅकिंगसाठी लागणारे साहित्य हे आपण जप्त केलेले आहे त्यामध्ये सात आरोपी आपण निष्पन्न केले आहेत त्यांचं नाव एफ आय आरमध्ये टाकण्यात आलेलं आहे やっぱり食べたことあるわ。